आदिवासी कातकरी समाज बहुउद्देशीय केंद्राचं लोकार्पण. परळी येथील बहुउद्देशीय आदिवासी भवन ठरणार विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे दालन, प्रकाश देसाई यांचं प्रतिपादन. सविस्तर वृत्त. सुधागड तालुक्यातील परळी पडवली रोड येथे प्रधानमंत्री जनमन योजनेतून सुमारे 60 लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या आदिवासी कातकरी समाज बहुउद्देशीय केंद्र आदिवासी भवन आदिवासी विद्यार्थ्यांसाठी ज्ञानदानाचे तसंच भविष्यात त्यांच्या प्रगतीचं दालन ठरेल असं प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे नेते प्रकाशभाऊ देसाई यांनी केलं. आदिवासी बांधवांसाठी बांधण्यात आलेल्या बहुउद्देशीय केंद्राचा उद्घाटन तसंच लोकार्पण सोहळा आज दुपारी प्रकाश देसाई यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात ते बोलत होते. याप्रसंगी वराड जांभूळपाडा ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच श्रद्धा कानडे, आदिवासी नेते सुरेश पवार, विष्णू वाघमोरे, रमेश पवार, हिराताई पवार हे देखील विशेषत्वाने उपस्थित होते. परळी विभाग आदिवासी समाजाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमेश पवार यांनी सांगितलं की केंद्र शासनाने या बहुउद्देशीय आदिवासी समाज केंद्रासाठी भरघोस असा निधी दिला आहे. सरपंच साक्षी देसाई यांच्यासह तालुक्यातील दानशूर व्यक्तिमत्व भाजपा नेते प्रकाशभाऊ देसाई यांचे आम्हाला मोलाचे सहकार्य लाभले. आदिवासी कातकरी समाज बहुउद्देशीय केंद्राचं लोकार्पण. परळी येथील बहुउद्देशीय आदिवासी भवन ठरणार विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे दालन, प्रकाश देसाई यांचं प्रतिपादन. विशेष प्रतिनिधीसह राम तुपे, दैनिक सूर्योदयकरता, पाली, सुधागड.